बेटक बिलोली येथील गणेश मूर्तिकार बालाजी सूर्यकांत पांचाळ यांनी मातीच्या मूर्ती बनवून गावकऱ्यांना देत अनेक वर्षांची परंपरा जपली आहे. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील बेटक बिलोली येथील गेल्या अनेक वर्षांची परंपरा आजही कायम आहे. येथील बालाजी पांचाळ कुटुंबियांच्या वतीने दहा क्विंटल चिखलातून तब्बल पाचशेहून अधिक गणेश मूर्ती बनवून गावातील प्रत्येक घरी श्री गणेशाच्या मूर्ती बनवून देतात. त्यांच्या वडिलोपार्जित चालत आलेली ही परंपरा आजही कायम आहे. मूर्ती बनवून घेण्यासाठी दिनांक सात सप्टेंबर रोजी पहाटेपासूनच गावातील नागरिकांच्या लांबच लांब रांगा पांचाळ यांच्या घरी लागल्या होत्या. यावेळी बालाजी पांचाळ, श्रीकांत शंकर पांचाळ, परमेश्वर सुनीता पांचाळ, ज्ञानेश्वर बालाजी पांचाळ, केदारनाथ बालाजी पांचाळ, जनाबाई बालाजी पांचाळ, अनिता सूर्यकांत पांचाळ आदी कुटुंबियांनी मूर्ती बनवण्यास मदत केली. यावेळी गणेश भक्त मूर्तीसाठी किंमत म्हणून पैसे न देता त्यांना शिधा, डाळ, तांदूळ, ज्वारी, गव्हाचं पीठ, साखर आदी साहित्य त्या बदल्यात देतात. जिल्ह्यातील कौतुकास्पद आणि पर्यावरणपूरक गणेश स्थापना या गावात केली जाते. बेटक बिलोली या ठिकाणी फक्त मातीच्या मूर्तींची स्थापना केली जाते आणि त्याचे विसर्जन वाहत्या पाण्यात किंवा आपल्या शेतातील विहिरीत केले जाते. यामुळे पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची बाधा निर्माण होत नाही आणि प्रदूषण देखील होत नाही. जिल्हाभरात एकमेव गाव पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची स्थापना करून एक आगळा वेगळा आदर्श ठेवत आहे. यावेळी रूढी परंपरा जपत प्रदूषणमुक्त मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो.
राहणार बेटक बिलोली, तालुका बिलो नायगाव, नांदेड जिल्हा. आता आमच्या आडी माय बाप सर्वांनी सगळे असे गणपती बनीत गेले. याही बी ते पोरं आता आमचे करतात, भाऊ करतात. आणि आम्ही आता हे सर्व गावाला चारशे तीनशे आहे लोक लोकसंख्या गावात. पूर्ण्याला आम्ही दरवर्षी असे चिखलाचे काहीतरी गणपती बनवून देतात आणि ते आम्हाला काहीतरी जे शिदा फुदा पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये देतात.
माती माती
आता मातीचं म्हणलं तर आम्हाला बरं का बैलगाडीवर कच्यावर आणावं ते काहीतरी काहीतरी पाच दहा क्विंटल लागते समजा. असं कवा कसं कवा कसं वर्षानुवर्षी कमी जास्त कमी जास्त काय आणल्याप्रमाण लोक कोणी आयते आणणार पुऱ्या गावाला म्हणते आमच्या कुठेही नाही, बिलोली तालुक्यात नाही, नांदेड जिल्ह्यात नाही, आमच्याच गावात आहे असा गणपती बनविणं असलं आमच्या गावाशिवाय कुठेही खेडेपाड्यात सुद्धा नाही बघा.
नांदेड जिल्ह्यात. ओके.
त्या नायगाव तालुक्यामध्ये कुठेच असे चिखलाचे गणपती करून नेणार. आमच्या बेटक बिलोलीमध्ये चिखलाच्या शिवाय दुसरा कोणती काही गणपती आणणार. आमच्या इथल्याशिवाय चिखल्याशिवाय दुसऱ्या गणपती आणू शकणार.
भंडारे बेटे बिलोली येथील रहिवासी असून अ, माझ्या गावातील अ, परंपरागत तीन वर्षापासून शंकर बसप्पा पांचाळ यांनी पहिल्यांदा, नंतर सूर्यकांत शंकर पांचाळ, नंतर परमेश्वर सूर्यकांत पांचाळ हे तीन वर्षापासून पर्यावरणाला हानी होऊ नये म्हणून चिखलाचा गणपती त्यांनी स्वतः मेहनत तीन दिवसापासून करतात आणि हे गावात त्या बदला मोबदल्याबद्दल आम्ही त्यांना तांदूळ वगैरे शिदा जे गणपतीला साहित्य लागते ते आम्ही आमच्या गावातून पुरवठा करतो. आणि दुसऱ्या दिवशी पाण्यात पर्यावरणाला पर्यावरण हानी पोहोचू नये म्हणून आम्ही ते विसर्जन आम्ही आमच्या शेतात वगैरे कुठे कोण्याही ठिकाणी करतो.
सूर्यकांत पांचाळ. आजोबा, वडिलांचे नाव सूर्यकांत शंकरराव पांचाळ, आजोबाचे नाव शंकर बसोबा पांचाळ. आमच्या गावात चिखलाची मूर्ती बनवता. कुठल्याच प्रकारची न मूर्ती आणता आम्ही चिखलाची मूर्ती बनवता. काही वर्षापूर्वीपासून हीच परंपरा चालू आहे. चिखलाची मूर्ती का बनवता त्याचे कारण पर्यावरणाला कुठलीच हानी होणार नाही यासाठी बनवता. आजोबा आजोबापासून ही परंपरा चालू आहे. त्याच्यासाठी आम्हाला शिधा म्हणून सर्व प्रकारचे धान्य पुरवठा करतात.
N T V news Marathi, Nanded.